कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत.
ही बघेन काय?
काही मित्रमंडळी आले शेतामध्ये, चला तर शेत पाहूया. त्याला काय म्हणते त्या रेजर लावत आहे, तर चला लावूया.
घेत नाही नाही नाही
पाचा देत आहे त्या रेजरला.
हे ते तुम्हाला ते ते फिट जर राहू दे तर मग फिट गिअर गाडीचं तो पूर्ण
हां,
हे दोरी इकडून काढायची अशी, ही अशी इकडून घ्यायची आणि घ्यायची. आलं. तू हालत.
मस्त. आता हे रेजर धरलं याच्यात आणूया. याच्यात तण निघत आहे लाईक घरी. मस्तपैकी गवत, मधला जे गवत आहे ते निघत आहे. मिरची लहान आहे. आता इथून मला उचलावं लागेल, दोघं जण लागत आहे, खूप जड आहे ते. पाहूया. पहा आबाळ कसा आला आहे, आवाज येत आहे, पहा दाखवतो. खतरनाक पाऊस येत आहे. रोजदार पळत आहे. चला आता कॉफीला जाऊया, कारण खूप भयानक पाणी येते असं वाटतं. सुरू झाला. आता थोडं रोजदार थांबवायला लागेल, जर उघडलं तर ठीक, नाही तर हवा सुटली, पायपाच्या नळ्या ओढत आहे. पाहूया किती पाऊस येते. कोंडा आणि कडी बसवत आहे. रोजदार घरी गेले, आता पाऊस नाही आहे. मी आलो घरी. ऑल आउट लाव मायामध्ये पहिल्यांदाच ऑल आउट लावलं एवढ्या वर्षाचं, 2023मध्ये इथं ऑल आउट लावलं. तर पहिल्या मच्छर वगैरे काही नसायचे. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.